ताई, साडी बरोबर घातली का मी? व्यवस्थित वाटत आहे ना? नाही तर आता बाई अजून बोलतील. हां, काल तुम्ही मला खूप मदत केली ताई साडी वगैरे घालण्यामध्ये, तुमचे खूप खूप आभार. दोघी ताईंनी माझी खूप मदत केली. नाही ग बाई, हां कसली मदत? आता थोडीफार तर मदत करणारच आहे ना आम्ही तुला. आता देराने जेठाने ना बाई आपण, हां जिंदगीभर साथ राहणार आहे आपल्याला. आता तुला समजते आम्हाला, तुला ड्रेस घातले घरी मला नव्हतं येत. मला माया ते माझ्या सासूचा स्वभाव चांगला होता बाई ना. माझी सासू सांगे आता काय माहीत माय रवस वांगीच झाली ना सासू आमची. हो, आणि मला ताईनी मदत केली होती म्हणून मी तुला मदत केली. हो हो, ते पण आहे. हां, आता thank you so much राहिलं नाही आहे. आता आपण बहिणी बहिणीसारखं राहावं लागणार आहे आपल्याला. मग बहिणी बहिणीमध्ये नो सॉरी नो thanks. हां, माझी पण तुम्हाला मदत घ्यावी लागेल कधी पडली तर. मी पण तुमचं thank you घेणार नाही बरं ताई. हो हो, नक्कीच, आम्ही पण तुझं thank you घेणार नाही आहे. हां, आपण बहिणीपेक्षा बी फ्रेंड जास्त राहू. हां, फ्रेंडली, असं फ्रेंडली राहणं, फ्रेंडली बोलणं. हां, आता आपण सुना सुना जाऊ बाई, एकमेकीचे प्रॉब्लेम आपण समजू शकतो. आपली सासूंना समजू शकते का प्रॉब्लेम? नवरे नाही समजत. आता कोण आहे आपल्या जीवाले? एकमेकी हा बाई. हां, एकमेकीच्या सपोर्टाने राहू आपण या घरात. आता कसं तेव्हा चांगलं स्वभाव संग मग जेवणं घेणं मग नाही तर काय. पण ताई, मला माझी एक मदत करा तुम्ही आता. मला तर खूप टेन्शन येत आहे. हां, काय बनवायचं सांगा मला. आत्याने कालच सांगितलं होतं, उद्या तुला म्हणे स्वयंपाक तुला करायला गेला आहे. हां, काही गोड बनवशील म्हणे स्टार्टिंगला, नंतर पोळ्या भाज्या बनवशील. मला पोळ्या भाज्या तर येतात, पण गोड काय बनवू ते सुचत नाही आहे. मला शिऱ्याचा हलवा पण येतो, मूग दालचा हलवा पण येतो. ह्या दोन डिशेस येतात मला. आई माय ताई, कसं हो माई मग आता आपल्या मनात थोडा बनवावं लागते काही. तुला आत्याबाई सांगणार, आता आम्ही कोणाबाई सांगणार आहे? आम्ही झालो सुनवायरेच, आमचं काय चालते या घरामध्ये, हो की नाही हो ताई? हो माय, आम्ही काही नाही सांगू शकत बाई. हां, तुला सांगते तर सासूबाई सांगतील काय बनवायचं आहे तर. काऊन तुला रात्री सांगितलं नाही का आत्याबाईनं काय बनवायचं आहे? नाही, मला सांगितलंच नाही. फक्त आत्याने असं सांगितलं, छानपैकी म्हणे तयारी करशील म्हणे, सोळा शृंगार करशील म्हणे, सकाळी आंघोळ वगैरे देवपूजा करून तयार राहशील म्हणे, तू पहिली रसोई करायला लावतो म्हणे उद्या. हां, इतक्या दिवस हातानं चारलं म्हणे तुले त्या भावजायांना, तुझ्या देराना जेठाण्यांना, आता तुला स्वयंपाक चालू करायला लागेल म्हणे, उद्या पहिला दिवस स्वयंपाकाचा झाला म्हणे सगळे लाड, अशी बोलली आता बाई. मी तर पहिलेच भिलेली होती. हां, सकाळी मला रातभर झोप नाही आली ताई मला. हां, पटापटा उठून बसू मी म्हटलं, 3 वाजता 4 वाजता, कधी सकाळ होते कधी सकाळ होते, हां की झोपून राहतो, मला तोच धाक पडला होता. तर मी म्हटलं आता 5:30ला उठली, आंघोळ वगैरे केली आणि तयार झाली, मग तुम्हीच आल्या ताई. तुला मला तर वाटते आता बाईने सांगायला पाहिजे हलवा वगैरे करायला सोपी सोपी. हां, आम्हाला मला तर बाई काय सांगितलं होतं माय आठवते नाही, एवढं किचकट होतं बाई. पण मी कसं तरी मला आदत होती स्वयंपाकामध्ये लहानपणापासून, तर मला किचकट गेलं ते, पण मी बनवून घेतलं. मला तर आठवत पण नाही काय होत होतं. मला तर बाई आता बाईनी हां मूग दालचा हलवा सांगितला होता आणि तो मला परफेक्टली येत होता, ते तरी चांगलं झालं. हां, सासूबाईला वाटलं येणार नाही मला मूग दालचा हलवा, तो परफेक्टली मी बनवला बाबा. हां, मला तोच सांगितला. <laughs> आणि मेन म्हणजे मला तो आवडत होता ना, तो परफेक्ट मी बनवला.
आता माय कोणत्या गोष्टी करेल एवढे हे चुपचाप चुपचाप राहून ऐका लागतील बाई गोष्टी. आवाज देत नाही, पहिले गोष्टीच ऐकून घेतो. आईनं आवाज द्यायला लावला मला नवीन वहिनीले, अर्चना वहिनीले, पण ऐकून तर घे. काय चापलूस्या करू राहिल्या त्या आमच्या दोघी मायलेकीच्या वारात नाही चुगल्या तर नाही करू राहिल्या नाही. बराबर ऐकतो मी गोष्टी. हं? नाजुका म्हणतात मला, नाजुका. अगं बाई, हां ताई, मला तर मग टेन्शन आलं. पहिली रसोई म्हणता, हां आता बाई कोणाला बोलावते आणि कोणाला नाही. तुमच्या वेळेस कोणाला बोलावलं होतं का? नको, कोणालाच नाही बोलावलं होतं, घरचे घरचे आम्ही. हां बाई, आता ते दोन्ही भाऊजी तर गेले बाई, त्या ड्युट्यावर गेले. हां, प्रेमजी आहेत घरी, आणि काय छोटे देवर जे आहेत, आदित्य आहेत घरी. बस आपण घरातले घरातले बाबा. हां, आणि आता बाई आम्ही दोघीजणी, तू एक आणि आपली ते ननदबाई नाजुका नाजुका, बस आपण घरातल्या घरातलेच होते बाई आमच्या वेळेस तर. हां, कोणाला बोलावणार नाही मला वाटते. हां हां, बोलावत नाही, गावातल्या बायांना बोलावत असतात तसं, पण मायाचं आपल्या आत्याबाईचं कोणासंग पटतच नाही, तर काही बोलावत नाही ते. काय द्या म्हणते कोणाला फुकाचं खायचं. हां, तूप लागते, हे लागते आणि ते लागते, काय बोलवायचं म्हणे कोणाला शिरा खायले मूग दालचा. हां, मोठ्या बहिणीच्या वेळेस बोलावलं तर काय म्हणत बाई मग? नाही नाही, माझ्या वेळेस पण नाही बोलावलं होतं, कोणालाच नाही बोलावलं होतं आत्याबाईनी, आपणच होतो घरचे घरचे. तर तुझ्या वेळेसच काय कशाला बोलवणार? नाही नाही, आत्याबाईचा खायतले जीव आहे म्हटलं. हां, उलचक तूप म्हटलं एक चम्मच इकडे तिकडे नाही होऊ देत. हां, आणि काय बोलावेन का कोणाला? आत्याबाई नाही बोलावत कोणालाच. शक्यच नाही कोणाला बोलावेल म्हणून. नाही तर कसं आहे माहिती आहे का, आमच्याकडे प्रथा आहे. हां, पहिली सून काही बनवते ना तर पाच बायांना बोलावतात. पहा म्हणते बाई सुनीनं काय बनवलं, हां असं बोलावतात आमच्याकडे. तर म्हणून त्यामुळे म्हटलं कोणाला बोलावते की काय आत्या. पहिलेच मला मॅनेजमेंट येत नाही लोकांचं, हं, कसं बनवायचं काय बनायचं आणि काय बनवायला लावणार आहे तो मोठा प्रश्न पडला मला तर. हं, आत्या बहिणी सर्व काही म्हणायला पाहिजे मला, पण पुरणपोळी नको बाबा, पुरणपोळी तर मला कशीच जमणार नाही. हां ताई, मला तर धाकच पडला आत्याबाई सांगते का पुरणपोळी, कारण की मी पुरणपोळी मला आवडत पण नाही, मी बनवण्याचा कधी प्रयत्नसुद्धा नाही केला. हां, आवडत नाही तर म्हणजे बनवलेच नाही मी कधी. मला वाटलं काय काम पडू शकते, तर त्यासाठी मला एकच वाटते की आत्याबाईंनी मला पुरणपोळी नाही बनायला लावली पाहिजे. आई माय, आत्याबाईला तर पुरणपोळी आवडते व बाई बाई बाई, पण नाही हो, मला नाही वाटत सांगणार तुला. हां, पहिल्यांदाच बाई पुरणपोळी कशी, खूप मुली आहेत ज्यांना पुरणपोळी येत नाही. मला आजपर्यंत येत नाही पुरणपोळी. ताईने शिकवायचा इतका प्रयत्न केला, काही नाही बाई, माही तुटून जाते पुरणपोळी. हां, किती बनवायचा प्रयत्न करते काही जमत नाही. हां, मग मी काय करतो, कणिक जास्त घेतो आणि त्यात पुरण कम भरतो, मग ते लागते पिटळ पिटळ. मग आता बाई लय बोलते, राहू दे हो म्हणते, माया सत्यानाशे बनवू नको म्हणते. हां, बनवूच नको म्हणते तू, काही जरूरत नाही म्हणते बनवायची, तर नाही बनवलं तरी चालते म्हटणे, बनवू नको तू, मला अशी म्हणते. हो बाई, ते पण आहे म्हटलं. हां, त्याला नासाचा डोसा आवडत नाही मला, पहिल्याच दिवशी नाही तर बोलणं ऐकशील बापा. मलाही असं वाटते पुरणपोळी स्किप करेल आता बाई, तुला काही सोपी मोपी देऊन देईन. मला शिरा सांगेन त्याला सुजीचा जाळा जाळा, नाही तर सत्तूचा शिरा आता बाईला तो पण खूप आवडते सत्तूचा शिरा.
मला तुम्ही शिरा कोणताही सांगा बनवायचा, गुळाचा सांगा, साखरेचा सांगा, हां, आणि जाळी जाळी सुजीचा शिरा खूप छान बनवते मी. हां, त्याचबरोबर मूग डाळचा पण शिरा, काही त्याचं भारी नाही आहे. मूग डाळ भिजू घातली, हां, मिक्सरमध्ये वाटून काढून घेतलं, तुपामध्ये डाळ चांगली भाजली, हां, छानपैकी परतून घ्यायची आणि त्यात काजू बदाम ड्रायफ्रूट घालून सर्व करायची. ते पण इझी आहे. फक्त कुटाणा बापा पुरणपोळीचाच आहे आणि तो जमत नाही आपल्याला. आणि मला खूप राग येते पुरणपोळी करायचा बापा, खूप कुटाणा आहे. मी पाहत होती ना काकूच्याकडे होती तर, म्हणून मला पुरणपोळी नको बाबा, ते बनवता पण येत नाही आणि बनवायची पण नाही. अहो माय, हे गोष्ट आहे का? बरं झालं बाई ना म्या आवाज दिला नाही. हां, बरं झालं ना आवाज दिला नाही यांले, बरोबर लपून गोष्टी ऐकल्या. हां, कहाणीमध्ये ट्विस्ट जोपर्यंत येत नाही तर मजा तशी येत नाही. सांग माय, आईनं इले सांगितलं असतं तेच बाई, जाळी जाळी सुजीचा हलवा सांगितला असता, त्याचा सत्तूचा हलवा. हां, आईला वाटलंच. आता सांगते ना मी आईला, हां, मॅडमला पुरणपोळी येत नाही, आता पुरणपोळी बनवायला लावतो मम्मीला हिच्या हातची, वहिनीच्या हातची. कशी काय करत नाही आणि सगळ्यांसमोर कचरा करायला लावतो हिचा. <laughs> नाजूका तुलेच हुशार आहे पण खरंच. भाऊजांले कसं तुले दाबा लागते ते बरोबर येते बाई. <laughs> तर मला मम्मीनी पाठवलं हिला आवाज द्यायला, बरोबर यांच्या गोष्टी ऐकल्या. आता सगळं मी ट्रान्सफर करतो डाटा मम्मीकडे, मग मज्जा येईन यांची. <laughs> फक्त या वहिन्यांना सावधान करायला लागेन. मम्मीला सांगून देते, खबरदार या दोन्ही वहिन्यांनी अर्चना वहिनीची मदत केली तर, आणि पर्सनली मी किचनमध्ये राहणार. कशी लक्ष देते मी पाहते. मी चालली आता मम्मीकडे माझ्या. काही काळजी करू नको, एवढं मोठं काय रॉकेट सायन्स नाही आहे का बाई. हां, पहिली रसोईच आहे ना, एवढं टेन्शन कशाला घेतं? काही पण गोड सांगत शिरा वगैरे सांगणार ते आता बाई. आता बाईला फालतू वस्तू आवडत पण नाही तशा पण. फालतू हे करा आणि ते करा, जास्त लांबवा, ते पैसा बी खर्च होते, सामान पण जास्त लागते. ते शिराच भाजायला लावेन मला तसं वाटते. काय ते लोड नको घेऊ एवढी, काही सांगत नाही आता बाई, एवढं टेन्शन नको घेऊ. I hope तुमचं बरोबर असो ताई. आणि आता बहीण सिम्पलच सांगायला पाहिजे शिरा वगैरे बनवायला. मग लागेल तुम्ही भाजी वगैरे पोळ्या वगैरे सर्व आज मीच करते, तुम्ही आराम करा. तुम्ही खूप चारलं मला <laughs> लग्नापासून, आता मला खूप आराम होता. आता ताई तुम्ही बसा दोघीजणी छानपैकी, मी आज ताट वगैरे तुमच्यासाठी वाढून आणते. आज तुम्ही बसा, आज तुम्ही आराम घ्या, पूर्ण स्वयंपाक मी पाहते. नाही गं, खूप होणार तुझ्या मागे, येते ना मी किचनमध्ये मदत करायला तुझी. हां हां, करू लागते ना. नाही नाही ताई, टाईम आहे ना आज मला, माझ्याकडे खूप टाईम आहे ना. मी काय आता थांब आताच लागते ना स्वयंपाकाला. हां, पोळी भाजी भात वरण, हां, वरण आणि डाळ भात लावून देते असेच कुकरमध्ये. हां, राहिला प्रश्न भाजीचा, तर भाजी विचारून घेते, ते बनवून टाकते. आताच सांगेल ना भाजी पण. आणि गोड सर्वात आधी पहिले तर गोड बनवून घेते. हो बाई, आम्ही तेच काढलो बाई, एक दिवस तर आयता भेटू दे ताट. थांबा ना जी ताई, हां देतो म्हणते ना, खाऊ ना बापा आयतं बसून. हा हो हो ठीक आहे. बाकी मग आपण भांडे वगैरे पाहू. हां, किचनची सफाई वगैरे काही टेन्शन घेऊ नको, ते आपण करून घेऊ. फक्त स्वयंपाक बनवतो, हां, टेन्शन नको घेऊ. आता सर्वात आधी तू चल आमच्यासोबत. हां, देवघरामध्ये चाल, दिवा वगैरे लाव तुझ्या हाताने, वेगळा दिवा लाव एक, आणि पूजा वगैरे कर. आता आंघोळ वगैरे झाली ना, त्यासाठी तुला आवाज द्यायला आली होती. मग आता बाई येणार आणि तुला सांगणार काय करायचं आहे तर, समजलं ना? चल आमच्यासोबत. हो हो ताई चला.
ह्या प्रेमच्या बायकोची पहिली रसोई आहे. बलाव का माय बाहेर रे शांताबाईले, सुशीलाले, गंगाले बलाव का नाही मग? हट्ट बाई, खायले बलाव माय. हे तुपाचा शिरा बनवा मस्त, लपलप शिरा, काजू बदाम किती मोठा लागते, एक एक वाटी म्हटलं तर, आणि कोणाला जर आवडला तर दुसरी वाटी द्या लागते. हट्ट बाबा, कोणाच्या बापानं शिकवलं? आता लोक तुम्ही कोणाला बोलावलं नाही, मग आताच कायले बोलाव? हं, काही बोलायला नाही पुरत. खातात गप्प गप्प, दोन दोन वाट्या, दोन दोन वाट्या. फालतू काय तू पण माझ्या घरचं काय रवा इतका वर आला का? काही नाही बोलत कोणालेच, आमच्या घरच्या घरी करा खा. हाय माय बा, कोण आहे बा, कोण आहे?
आता बापा मी हाव ना, कोण आहे अजून? तुला भूतीन दिसू राहिली का मी? मा हं, काय भिऊ राहिली का मला तू? हं? मी हाव ना नाजूका, नाजूका.
कशी आहे व तू नाजूक आहे? दडदड मागुरावर मागं उभी राहिली, काही पायाचा आवाज नाही, काही नाही, काही नाही ती. म्या म्हटलं बापा कोण आहे एवढं? हं?
मा तू काय माय मला म्हणजे समजू राहिली का तू? पहाड समजू राहिली का मला भेली म्हणून मला पाहून का भूतीन दिसतो का मी?
अव नाही हो बाई ना, अशीच म्या म्हटलं असं वाटलं मले कोण आलं आणि कोण नाही तर म्हणून. आता मी चालली होती बाहेर, ते सांगतो म्हटलं त्या अर्चनाले काय बनवा लागते तर. शिरा मिरा बनवून घेऊ, काय रे करायला लागते ताल, जास्त खर्च वाढते न हे न ते फालतूचं. कोणाला बोलवत गेलत नाही बाई. 5 बाया बोलवा, 3 बाया बोलवा, 2 बाया बोलवा, फालतू काय चारा कोणाला व फुकाचं आहे का तू पण हे न ते.
हो मा, ते जाऊ दे तिकडं, खायचं काय आहे व, गेलं तर गेलं तूप, हं, पण मजा तर किती येईन पाहिजे ना. मी काय म्हणले आई, मी गेली बाई ना आता म्हटलं ना आवाज दे वहिनीले, मी गेली बाई ना आवाज द्यायले, आवाज द्यायला तिघी जणी मस्त गुडू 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 गोष्टी करायला त्या ह्या प्लॅनिंगा करायला प्लॅनिंगा एकीमेकी संग, हां एकीमेकी संग राहू, एकीमेकीचा घास खात जाऊ, धमकं करत जाऊ, टमकं करत जाऊ, आपणच हा एकीमेकीले, हं, या घरात नाही म्हणे कोण आहे अजून, अशा गोष्टी करायला त्या म्हटलं. हं ये येले कम नको आखो तू म्हटलं बाई. हां तसं ना म्हटलं तिथं निघतीन हे हे मागची आली हे असं तिथं अजून चौथी ते यायची बाकी आहे. हा, ती वाट लावून टाकतील, घरातून तुला काढून टाकतील बुडे. हां औकात नको करू अशी मॅटपणा करशील नाही तर मी का हा आज हा उद्या चालले मा नवऱ्याच्या घरी, आज ना उद्या हा येईनच मला माझ्या राजकुमार घ्यायले, समजले ना मग. तू तू लबान कसून ठेव. आणि सर्वात पहिले तर ह्या अर्चना आपल्याला पटत नाही ना, हिचा खालीपणा करण्यासाठी मोठा आयडिया भेटला मला, जबरदस्त आयडिया.
हो का हो माय, काय हो, काय हो नाजूका, कोणती आयडिया आहे?
मा तू आयडिया ऐकशील ना तर बल्ले बल्ले होऊन जाशील म्हटलं. तू ऐकशील. हा बाय, काय झालं माहिती आहे का, ही अर्चना आहे ना, अर्चनाले जास्त काही बनवता येत नाही. हां तिला फक्त सुजीचा हलवा, मूग दालचा हलवा, ढमकन टमकं सत्तूचा हलवा, असंच हलवे हलवे येतात तिले, तिला दुसरं काही बनवता येत नाही. आणि मेन म्हणजे माहिती आहे का तुले, तिला पुरणपोळीच बनवता नाही येत बाई. सांग.
काय सांगतो व, पुरणपोळीच बनवता येत नाही? अई माय, हं सांग बरं बाई, पुरणपोळी तर आपली महाराष्ट्राची फेवरेट आहे आणि पुरणपोळी येत नाही मग काय कामाची गोष्ट बा?
अहो तिले पुरणपोळी येत नाही, तेच तर मोठी गोष्ट आहे.
आता बापा तिले पुरणपोळी येत नाही यात कोणती मोठी गोष्ट आहे? या ताकात झाला मग आता आपल्या मागं. एक फक्त मोठ्या सुनीला येते, म्हणजे सुनीला येत नाही पुरणपोळी, हिले येत नाही म्हणते पुरणपोळी. मग बाई एवढ्या मोठ्या खटल्याच्या पुरणपोळ्या माझ्या मोठ्या सुनीने टाकाव का?
असे की ना माय, पण तू ऐक बरं मा, तू फालतू बडबड करू बाई, डोकं दुखते माई, फालतू बडबड करू राहिली. मी काय म्हणून राहिली, मी काय म्हणतो सगळ्यांनी आमंत्रण दे, शांता काकूले आणि गंगा काकूले आणि सगळ्यांना म्हण चला हो म्हणा माय पुरणाच्या पोळ्या खायला म्हणा, माई सुनाच पुरणाच्या पोळ्या करू राहिली, पुरणाच्या पोळ्या करू राहिली. आणि सगळ्यांसमोर ते ठक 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 राहील, काही येईनच नाही तर काय करीन म्हटलं टक नाही थोडी. आणि तू पहिले सांगून दे तिले पुरणाच्या पोळ्या करायच्या आहेत ना तुले. आणि तिनं म्हटलं मला येत नाही, अशा अक्षा येत नाहीत म्हणा, तर ढोंग करता म्हणा तुम्ही, येते म्हणा सगळं, तर होय म्हणा बनव म्हणा जाय टाक. आणि एकाही संग मदत न करू देऊ. हां फक्त अशी सांगून देशील वरून वरून, हां येत नाही म्हणतं काय करावं लागते म्हणा, भात म्हणतात डाळ टाकली शिजवायला आणि डाळ आटून घ्यायची आणि पूर्ण यंत्रातून काढायची आणि झालं. त्यात घे घे टाकून त्यातनी चांगला पेंट केला पुरणाचा, पोळीत भरला, तसे आलूचे पराठे करा, सप्पा सप्पा लाटला की झालं पुरणपोळ्या. आता हे सांगणं सोपी आहे, करणं किती कठीण आहे. जमीन का तिथे नाही जमीन. आणि सगळ्या बाया टक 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 येऊन बसून राहतील आपल्या घरी. मग येते मग येते पुरणाची पोळी वाट पाहत बसतील, पुरणाची पोळी काही येईनच नाही, मग किती मजा येईल. <laughs> मग म्हणजे पाय व म्हणा माय नशीब फुटलं, पुरणाची पोळी येत नाही, काय ग माझी सून भेटली वा.
आता बापा नाजूका तू माहीच पोरगी आहे ना हो माय, बाई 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 तुझं मायापेक्षा समोर मायापेक्षा नालायक आहेस होत होता. <laughs> काय बाई काय प्लॅन रचला हो मायचा. हाच तर टाईम आहे बदला घ्यायचा माया. हां हां कशी हेडगावली होती ना माया, अपमान केला होता ना. आता पाहिले बाया घ्या सगळं शांताबाईच्या घरी गिरी जाऊन पहिले इले बनवतो म्हणतो पुरणपोळ्या बनव. आता जसं म्हटलं ना शॉर्टकटमध्ये इले विधी सांगून देतो, असं कर लागते तसं कर लागते, सोपीच तर आहे. तर होय म्हणजे कर पुरणाची पोळी. आणि दोन्ही ह्या सल्लाने सांगून देतो दोन्ही सुनाले, खबरदार तिची कोणा मदत केली तर, हां समजलं का नाही? मदत केली की मग दाखवते ना दन काय म्हटलं. हां आणि सगळ्यांनी आमंत्रण देतो पुरणपोळ्या खायचं. आणि चला बाई चला बाई मा घरी सून करते पुरणाच्या पोळ्या. आणि सगळ्या बाया टक टक बसून राहतील, पुरणाची पोळी काही येईनच नाही. मग म्हणेन मी पाय मग माय फुटलं नशीब माय, <laughs> अहो पुरणाची पोळी येत नाही, काय कामाची सून माय नी ढोंगी अशी, असं आणि तसं मजा येईन मग. <laughs> पहिलीच रसोईची बेकार जाईन. <laughs> एकच नंबर आयडिया आहे, जमलं बाई आता.
मग आता वाट नको पाहू, तू पटकन सटकन जाय. हं मी पाहतो इकडं काय चालू आहे घरात नाही तर. तू पहिले बायाला सांगून ये पुरणपोळीचं, मग अर्चनाला म्हण पुरणपोळीचं बनव म्हणा, माझ्या बायाला आमंत्रण देऊन आली म्हणा मी, आता घरी येऊ राहिला म्हणा बाया, तर होय म्हणा सटकन कर म्हणा पुरणपोळी आता. हं असं करतो मा.
बरं बरं तशीच करतो मी. ते करू लागले देवपूजा, तिघीजणी ह्या देवरात वाटते, त्यांना करते देवपूजा. मी येतो जाऊन गावात पहिले शांताबाईले गंगाले आणि दोन तीन बाय अजून सांगून देतो, सुशीलाही सांगून देतो, पार्वतीला सांगून देतो, बनवून घेतो आपल्या घरी, मज्जा येईन मग.
हो हो मा चल तू जाय, मी लक्ष ठेवतो इकडं, जाय लवकर ये जाऊन.
बस गेली ना आली.
<laughs> आता येईन म्हणजे अर्चनाची. <laughs>